मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर उद्याच्या वेताल केसरी मैदानात शंभर टक्के पळणार आहे. मित्रांनो, उद्या वार शुक्रवार तीन मे रोजी ठिकाण आहे भोर येथे आपला भारत केसरी मथुर शंभर टक्के पळणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की आपला मथुरचा पैरा कोणासोबत आहे, ह्याचीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, उद्या वार शुक्रवार दिनांक तीन मे रोजी श्री वेताल बाबा उत्सवानिमित्त वेताल केसरी दोन हजार चोवीसचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय पंचावन्न असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. येथे मित्रांनो आपला मथुरचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. भारत केसरी मथुरचा पैरा आहे मांगडे तात्यांच्या सुंदरसोबत. मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर आणि मथुर ही उद्या भोर मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, बॉस सुंदर शेठ सुंदर राव या नावाने संबोधला जाणारा मांगडे तात्यांचा सुंदर आणि आपला हिंद केसरी भारत केसरी मथुर उद्याच्या मैदानात ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, आपला मथुर तर तुफान फॉर्ममध्ये आहे, लगातार दोन गुलाल घेतले, उद्या भोर मैदानात हॅट्रिक साधणार का? तर मित्रांनो, सुंदर रावसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे ही जोडी सुंदर शेठ आणि मथुर ही चांगल्या स्पीडने पळणार आहे, गुलाल घेईल ह्यात काहीच शंका नाही. उद्याच्या मैदानात आपल्याला समजणार आहे, आपण एक नंबर करेल हीच अपेक्षा ठेवूया. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.